कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता संदर्भात महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांची वाढ केल्यामुळे महागाई भत्ता आता पन्नास टक्के एवढा झाला आहे. त्यामुळे निश्चितच घरभाडे भत्त्यात वाढ ही मिळणार आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. आवडल्यास लाईक जरूर करा. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचं महत्त्वपूर्ण असा हा GR आहे. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांकाने दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित. बघा, केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला चार टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. त्यासंबंधीचा अधिकृत G R W W W dot Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा लवकरच महागाई भत्त्यातील ही वाढ मिळणार आहे.